भाजीला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे आणि कोरडी पण नाही झाली आहे. मस्त अशी ओलसर छान ही भाजी तयार होते. आणि या हिरव्या वाटणातली भाजी जी आहे ना त्याचा स्वाद इतका छान येतो आणि सुगंध तर अगदीच, म्हणजे भाजी तर खमंग होतेच ही, पण सुगंधसुद्धा अप्रतिम येतो या भाजीचा आणि खायला एक वेगळीच टेस्ट किंवा चवदार अशी ही तयार होते. तुम्ही ही डब्यावर नेऊ शकता. तुम्ही एकदा ही भाजी छान अशी गरम गरम खाऊन बघा, खूपच रुचकर लागते. ही हिरव्या वाटणातली दुधीची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी 5 मिनिटात हा प्रिपरेशन टाईम आहे या भाजीचा. 7 मिनिटात ही भाजी शिजून तयार होते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण रोजच्या जेवणातली दुधी भोपळ्याची भाजी बनवतोय. अगदी रुचकर भाजी तयार होते, हिरव्या वाटणातली आहे. आपण पटकन रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. इथे मी एक दुधी घेतलेला, साधारण तो दुधी जो आहे ते 750 ग्रॅम किंवा 3 पाव एवढा असेल. तर त्याला मी पहिले धुवून घेतलं सालं काढायच्या आधी, मग त्याची सालं काढून घेतली आणि सालं काढून घेतल्यानंतर पण मग थोडासा तो चिकट असतो तो, तेव्हा नंतर छान परत व्यवस्थित धुवून घेतला, म्हणजे कारण मला नंतर त्या फोडी पाण्यात घालायच्या नव्हत्या. आणि अशा पद्धतीने याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आणि कांद्याला अशा पद्धतीने कापून घेतलेलं. तर दुधी जो आहे ना तो कोवळा घ्यायचा, म्हणजे असा बियावाला नाही घ्यायचा. इन केस बिया असेल तुमच्या दुधीमध्ये तर बियाचा पोर्शन जो आहे तो काढून घ्या, कारण भाजीमध्ये मग तो चांगला लागत नाही. आता भाजीसाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. तर हे 9-10 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घेतल्या, 1 इंची आल्याचे तुकडे आहेत त्याला छोटं छोटं असं कापून घेतलेलं. नंतर ह्या थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या आहे, तुम्ही याऐवजी कोथिंबीर टाकू शकता काड्यासहित. ह्या 2 तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहेत, मी त्याचे तुकडे करून घेते. आणि ह्या 3 जे आहेत ते मीडियम तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या मी टाकून घेते, त्याचे पण असे तुकडे करून घेते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कुठल्याही एका प्रकारच्या मिरच्या घेऊ शकता. ही 4 कढीपत्त्याची पानं घेतलेली आणि 1 tsp जिरं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ आणि खूप फाईन पेस्ट याची तयार करायची नाही, थोडीशी जाडसर असली तरी चालेल. तुम्ही इथे हिरवी मिरची जी आहे ती तुमच्या चवीनुसार टाकू शकता, थोडी कमी अधिक. हे अशा पद्धतीने आपण वाटून घेतलेलं. तर भाजी फोडणी घालून घेऊया. तेल तुमच्या आवडीनुसार घाला, मी इथे 1.5 टेबलस्पून घालून घेते. 2 ते 3 पिंच हिंग आहे, 1 चमचा मोहरी घालून घेऊ आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की हा कांदा घालून घ्यायचा. या कांद्याचा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपण हा परतवून घेऊ.
त्यानंतर त्याच्यामध्ये हे तयार करून घेतलेलं वाटण घालून घेऊ. इथे गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आणि याचा एक कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण याच्यामध्ये परतवून घेऊ. ही वाटण टाकल्यानंतर ना थोडंसं कमी फ्लेमवरतीच हे शिजवून घ्या, नाहीतर काय होतं मिरची आहे ठसका लागू शकते किंवा जळूही शकतं. अर्धा चमचा हळद. मसाला एखादा मिनिट परतवून झाला की नंतर त्याच्यामध्ये आपण ही कापून घेतलेला दुधी टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी इथे 1.5 चमचा टाकून घेते. परत मिक्स करून घेऊ. आणि हे जे मिक्सरचं भांडं होतं ना ज्याच्यामध्ये आपण वाटण काढलं त्याच्यामध्ये मी फक्त 2 टेबलस्पून पाणी टाकून घेतलेलं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून दिलं. मिक्सरच्या भांड्याला भरपूर लागलं असतं ना तर ते वाटण जे आहे ते आपलं वाया जात नाही आणि आपली भाजी लागत नाही. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये घालून घेतलं तर. आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे मीडियम फ्लेमवरती भाजी शिजू देऊ. 5 मिनिटानंतर आपण भाजी चेक करूया. पहिल्यांदा भाजीला मिक्स करून घेऊ. कापल्यानंतर ती पाण्यात नाही टाकली ना म्हणून बघा अशी खूप पचपच, त्याला खूप जास्त पाणी पण नाही सुटलेलं आणि सुगंध तर खूपच छान येतो आहे. थोडीशी आपण त्याला दाबून बघू तर थोडीशी व्हायची आहे, फोर्थ झालेली आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची आणि परत आपण याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटात ही भाजी आपली शिजून जाईल. 2 मिनिटानंतर गॅस बंद करून देते आणि थोडा वेळ भाजी अशीच झाकून राहू देते. 3-4 मिनिटांनी मग उघडून आपण पाहूया. म्हणजे थोडीशी फार राहिली असेल ना तर त्या गरम वाफेने ती शिजून जाते. आणि इथे आपली भाजी आता खायसाठी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता म्हणजे भाजी आपली अशी एकदम कोरडी कोरडी पण नाही झालेली आहे, ओलसर भाजी आहे आणि भाजीला खूप पचपच पाणी पण नाही सुटलेलं. भाजी पण आपली शिजलेली आहे, सॉफ्ट झालेली आहे छान आणि सुगंध तर मस्त येतो आहे भाजीचा. तुम्ही ही भाजी एकदा नक्की ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.